अहो, मतदारांचंच काय, उमेदवारांचंही नाव सेम असल्यानं मतदारांचा गोंधळ उडण्याचा प्रकार काही नवीन नाही. पण मतदारांचं काय, मतदान करायला गेल्यावर लक्षात आलं की आपल्या नावावर कुणीतरी आधीच मतदान केलंय, तर काय कराल? आपण मतदानापासून वंचित राहणार का? याच प्रश्नाचं उत्तर शोधू. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात lokmat.com. तर विषय असा आहे की आपल्या नावावर आधीच मतदान झाल्याचं लक्षात आलं तर काय? लोकसभा निवडणुकीत पुणे काँग्रेसचे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांच्यासोबतही असाच काहीसा प्रकार घडला. अरविंद शिंदे मतदानाला गेले, पण तेव्हा त्यांच्या नावावर आधीच कुणीतरी मतदान केल्याचं आढळलं. त्यांनी आक्षेप घेतला, तक्रार नोंदवली आणि टेंडर वोटिंगची मागणी केली. त्यानंतर त्यांना परवानगी मिळाली, मतदानही करता आलं. पण हे टेंडर व्होटिंग म्हणजे काय? तर टेंडर व्होटिंग म्हणजे एखाद्या मतदाराच्या नावावर बोगस मतदान झालं असल्याचं सप्रमाण लक्षात आलं तर टेंडर वोटिंगचा अधिकार बजावता येतो. त्यासाठी विशिष्ट प्रक्रिया पूर्ण करावी लागते. निवडणूक अधिकाऱ्याकडे 17ब क्रमांकाचा तक्रार अर्ज करावा लागतो. 17ब चा अर्ज दाखल करताना मतदाराचा अंगठा घेतला जातो. बोगस मतदान झाल्याची खात्री करून मतदाराला मतपत्रिका दिली जाते, ज्यावर सर्व पक्षांच्या उमेदवारांची नावे आणि निवडणूक चिन्हे असतात. त्याच स्लिपवर तुम्हाला कुणाला मत द्यायचं आहे ते देऊ शकता. यानंतर अधिकारी ते पाकिटात बंद करून बॉक्समध्ये ठेवतात. ही प्रक्रिया EVM वर नसून बॅलेट पेपरवर होते. याच वोटिंगला टेंडर वोट म्हणतात. पण या टेंडर वोटिंगचं पुढे काय होतं? याची मोजणी होते का? खरं तर गरज भासली तरच टेंडर वोटिंगची मतमोजणी होते. पहिल्या 2 नंबरची मतं घेतलेल्या उमेदवारांच्या मतांमधील तफावत पाहून मोजणी केली जाते. निकालावर परिणाम करण्याइतपत अल्प तफावत असेल तरच टेंडर वोटिंगची मोजणी होते. त्यामुळे सतर्क राहून आपण मतदान केले पाहिजे आणि बोगस प्रकार आढळल्यास तक्रारही केली पाहिजे.